नमस्कार मित्रांनो, तर आज आपण शिवाजी महाराजांबद्दल, संभाजी महाराजांबद्दल तर खूपच ऐकलेलं आहे आणि ऐकण्यासारखी गोष्टच आहे, कारण त्यांच्या एवढे कर्तृत्ववान व्यक्ती दुसरे कोणी होऊच शकत नाही. पण असेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या कुलातलेच एक व्यक्ती अजूनही आहे. चला तर आज आपण त्यांच्याबद्दल जाणून घेऊया, बघूया ती व्यक्ती कोण आहे. तर ती व्यक्ती हे राजाराम. राजारामबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. आवडल्यास लाईक शेअर नक्कीच करा. मुघलांच्या सल्तनत सुलतानीचे स्वराज्य म्हणजेच चुटकीभरे प्रदेश, ते घ्यायला काय अवघड गोष्ट असे समाजात औरंगजेबची मोठी समजण्याची औरंगाबादची मोठी चूक झाली होती. स्वराज्याच्या साडेतीन वर्ष साडेतीन किल्ल्यांपैकी एक किल्ला त्यांच्या हाती लागला नव्हता. संभाजीराजे हाल हाल करून मारलेले तर त्यांच्या हाती स्वराज्य लागतच नव्हता. संभाजीला खतम केल्यावरच डोक्यावर कोमश घालायची असा पण त्यांनी सोळाशे त्र्याऐंशीमध्ये केला होता. ते कोमश डोक्यावर चढवल्या चढवायला त्याला सहा वर्ष लागले. एक फरवरी सोळाशे एकोणनव्वदला शंभूराजांनी कैद झाल्यावर त्यांच्या क्षणापासूनच येशूबाई सुरेत्र हातात घेतले. श्री सखी राजाजयित या मुद्रेने त्यांनी शंभूराजांच्या अनुपस्थितीत अनेक वेळा राजधानी चालवली होती. तो अनुभव पाठीशी होता पण तो अनुभव पाठीशी होता पण आता बाकी प्रसंग होते. छत्रपतीची गादी रिकामी ठेवून घातली होती. कठोर आणि तत्काल निर्णय घेण्याचा गरज होती. सर्वप्रथम त्यांच्या गडावरचे मुख्य अधिकारी यशाजी कंक आणि किल्लेदार चांगलेच काठीशी विचारणा करून जायचे असलेल्या राहू सोमनाथ, गंगाराम, वासुदेवपती, प्रल्हाद निराजी, मानाजी मोरे आदींशी मुक्त केलेले व त्यांचे पूर्व पद्धती बहाल केल्या. संभाजींच्या कैदीमुळं काही इमानदारी व वतनदारांनी वतन सोडावे सोडले तर अवघड रयते संपले असावे समज करून स्वार्थ वतनदार मुलखाकडे पळू लागले. एकीकडे राजाचे कारभार आणि दुसरीकडे रयतेची हिंमत वाढण्याची जिगराचं काम येशूबाईंनी येशूबाईला करावे.